की त्यांचं असं म्हणणं की माणूस नुसताच चांगला आणि नुसताच वाईट असा कधीच नसतो. जो वाईट माणूस असतो त्याच्यामध्येही एक चांगला माणूस दडलेला असतो किंवा जो चांगला असतो त्याच्यामधनं देखील कधीतरी एक वाईट माणूस हां डोकं वर काढतो. त्याच्याकडे मी असं कधी दडपण वगैरे मला अजिबात येत नाही. जे मला आवडतं, जे मला भावतं, अरे हे खूप छान वाटतं, घायाळ करू नका. आणि घायाळ करणारी शस्त्र काय आहेत? तर आपले शब्द, आपलं वागणं जे काय आहे, तर ते वागताना थोडंसं विवेक, सदसद विवेक बुद्धीला जागरूक ठेवून आपण जर हे सगळं केलं, माझा जोडीदार की ज्याच्यावरती मनापासून मी प्रेम करतो म्हणून आम्ही जोडीदार आहोत, नाही तर जोडीदार कसे असू.
मंडळी, तुम्हाला माहितीच आहे, पुरुष हे नाटक पुन्हा एकदा रंगभूमीवर येते आणि त्या संदर्भातच गप्पा मारण्यासाठी मी आज आलेली आहे. माझ्यासोबत अविनाश सर आहेत. सर, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. स्वागत आहे तुमचं my mahanagar manini.
Thank you, thank you.
अ, पहिलाच प्रश्न असा असेल माझा की आम्ही तुम्हाला सोशल मीडियावर सध्या प्रचंड प्रमाणात बघतो. म्हणजे माझ्या लहानपणी मी चित्रपट तर तुमचे पाहिलेच, पण सध्याची अ, म्हणजे यंगस्टर्स आहेत ते सुद्धा बघतात. पुरुष म्हणजे काय हे मी तुम्हाला विचारणं म्हणजे मला <laughs> खूप हे वाटतंय, कारण ज्या पद्धतीने तुम्ही दोघं एकत्र असतात आणि प्रत्येकीला वाटतं की असा मनमोकळा जोडीदार मला असावा, त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की खरंच तू आता शब्द करेक्ट वापरलास की मनमोकळेपणा हा नात्यामध्ये कुठलाही असेल तर ते नातं खूप सशक्त आणि जिवंत राहतं. तर नवरा बायकोंच्या नात्यात तर काय ते मित्रासारखं, खूप मित्रमैत्रिणीसारखं असेल तर खूप असं टवटवीत राहतं नेहमी. आणि तसं असेल तर माझ्या आहे ना रोज गाठीभेटी होणारं, म्हणजे नुसत्याच शारीरिक गाठीभेटी नाही तर रोज मनाने हाय बाय आणि उठबस आणि विचारपूस, काळजी अशा सगळ्या संमिश्र भावनांची आंदोलनं या दोन नात्यांमध्ये, दोन व्यक्तिरेखांमध्ये होत असतात. सो ते खूप आवश्यक आहे असं मला वाटतं, मन मोकळं असणं.
बरोबर. निश्चितच सर पुन्हा एकदा तिकडे येईलच, पण या नाटकातील तुमचं पात्र याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
याच्यात शिवराम आपटे, मास्तर शिवराम आपटे ही शिक्षकाची मध्यवर्ती भूमिका आहे याच्यामध्ये. म्हणजे या नाटकातली जी पीडित आहे, बलात्कारित पीड पीडित आहे, जी हिरोईन आहे या नाटकाची, अंबिका आपटे, तिच्या वडिलांचं हे कॅरेक्टर आहे. आणि खूप सच्छील, सन्मार्गी आणि सत्प्रवृत्तीचा असा हा माणूस आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की प्रत्येक माणसामध्ये जसा एक देव असतो, दानव असतो, तसं हा देववृत्तीचा असा हा ही व्यक्तिरेखा आहे. पण जसं म्हणतो की दळवींचं भाष्य तेच असतं की त्यांचं असं म्हणणं की माणूस नुसताच चांगला आणि नुसताच वाईट असा कधीच नसतो.
जो वाईट म्हणून माणूस असतो त्याच्यामध्येही एक चांगला माणूस दडलेला असतो किंवा जो चांगला असतो त्याच्यामधनं देखील कधीतरी एक वाईट माणूस हां अ, डोकं वर काढतो. तर तसं खूप इंटरेस्टिंग असं हे नाटक आहे त्या काळातलं आणि फार मैलाचा दगड ठरलेलं असं नाटक आहे. त्यामुळे हे आमच्यासाठी आव्हान आहे की अ, हे इतकं अ, दर्जेदार आणि नावाजलेलं गाजलेलं नाटक आम्ही पुन्हा रंगमंचीय करीत आहोत.
सर, ऐंशीच्या दशकातील हे नाटक आहे. सध्या आपण बघितलं तर वेगळा काळ सुरू आहे, वेगळी मानसिकता चालू आहे. तर त्या अनुषंगानं नाटकामध्ये काही बदल करण्यात आलेत का? किंवा असे असे काही संवाद की जे खरंच आत्ताच्या पिढीला सुद्धा लगेच कॅप्चर होतात?
मला असं वाटतं की अ, हे नाटक दळवींनी खूप काळाच्या पुढचं लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे ऐंशीच्या दशकात लिहूनसुद्धा त्यातला शब्दनशब्द आज आत्तासुद्धा अगदी चपखल आपल्या जगण्याला अ, बसतो. इतका इतकं अप्रतिम पद्धतीने लिहिलेलं आहे. म्हणजे याच्यातला कुठलाही शब्द इकडचा तिकडे करण्याची अजिबात गरज पडली नाही आहे. आणि उलट जो आशय आणि विषय मांडलेला आहे तो खूप ताकदीने उभा करण्यासाठी आम्हीच स्वतःला खूप दमदार करण्याचा प्रयत्न करतो आहे. हां.
सर, मी असं वाचलं की स्त्री पुरुष समानता, त्याचबरोबर स्त्रीचं अस्तित्व याबद्दल या नाटकात भाष्य केलेलं आहे. तुमच्या अर्थी स्त्री पुरुष समानता काय आहे?
अ, मी तर स्त्री-पुरुष अ, समानता अ, ही तर आवश्यकच आहे. बेसिकली कसं आहे ना, की माणूस माणसाने माणूस म्हणून जगणं खूप गरजेचं आहे. जसं अ, आत्ताच्या पुरुषांनी म्हणजे अ, सगळ्या जबाबदाऱ्या ह्या स्त्रीच्या आहेत, कारण तिला एक अ, अंगीभूत एक आणखीन एक शक्ती तिला प्राप्त झालेली आहे. ती देवाने दिलेली आहे, ती त्या तिला निसर्गतःच मिळालेली आहे. पण त्याचा उपयोग हा समाजाने खूप चांगल्या कामासाठी म्हणून करून घ्यायला पाहिजे, न की एका अ, संस्कृतीला ची जपणूक करण्यासाठी आणि तिचं अ, रंजन करण्यासाठी, तिला रमवण्यासाठी, तिची काळजी घेण्यासाठी म्हणून स्त्री नाही आहे. तिचं तिचं स्वतःचं एक अस्तित्व आहे आणि तिला ते पूर्णपणे जगण्याचा आणि उपभोगण्याचा पूर्ण हक्क आहे माणूस म्हणून. सो तिच्याकडे मला असं वाटतं की स्त्री म्हणून स्त्रीकडे अ, खूप छान पद्धतीने, उदार पद्धतीने आपण बघण्याची गरज आहे आणि ती या नाटकाद्वारे अगदी छान पद्धतीने सांगितले जात आहे.
आता बघितलं तर सुरुवातीलाच आपण तुमच्या नात्यापासून सुरुवात केली. मी दिवाळीमध्ये एक व्हिडिओ सुद्धा बघितलेला, अगदी म्हणजे करंजा सुद्धा तुम्ही केला होतात आणि त्याचा पण व्हिडिओ केला होता. सर, ही गंमत करताना किंवा इतकं मोकळं राहताना कुठं कुठं असं दडपण येतं का की हा बाबा लोक काय कमेंट करतील किंवा काय, हा विचार कितपत केला पाहिजे आणि तुम्हाला काय वाटतं यावर?
नाही, मला ना मला असं नेहमी वाटतं, मी सोशल मीडिया वरती मी जे व्यक्त होतो ना, ते व्यक्त होण्यामागे माझा एक उद्देश हा असतो, उद्देश नसतो खरं तर, पण मला ज्यावेळेला एखादी गोष्ट भावते त्यावेळेला ती चांगलीच असते आणि ती वाईट जे असतं ते मी कधी समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करत नाही. जे चांगलं असतं की जे मला असं वाटतं की हा माझा जो विचार आहे तो विचार जर आणखीन चार माणसांनी देखील अंगीकारला तर कदाचित त्यांच्याही जगण्यामध्ये थोडासा काहीतरी जो माझ्यात बदल जा किंवा माझ्यात एक सकारात्मकता आलेली आहे, ती सकारात्मकता मी शेअर करण्याचा नेहमी प्रयत्न करतो. म्हणून मी त्याच्याकडे मी असं कधी दडपण वगैरे मला अजिबात येत नाही. जे मला आवडतं, जे मला भावतं, अरे हे खूप छान वाटतं आणि मला जर छान वाटतंय तर ते दुसऱ्यांनी जर अंगीकारलं आणि त्यांनी जर त्या पद्धतीचा आचरण केलं तर त्यालाही ते छानच वाटेल, ते वाईट वाटणार नाही. हा विचार ठाम असतो माझ्याकडे, म्हणून मी ते शेअर करतो, अदरवाईज मी केलंच नसतं.
बरोबर. सर, कधी एखाद्या महिलेचा असा चांगला मेसेज तुम्हाला आलाय का यावर बघून? म्हणजे आम्हाला प्रत्येकीला वाटतं की असा जोडीदार असावा जो आपल्याला बिंदास राहू देईल, पण हा व्यक्ती असा आहे की जो त्याच्या बायकोला इतक्या बिंदासपणे दोघं जण सगळ्यांसमोर येतात आणि सुंदर जगतात. तर एखाद्या कुठल्या महिलेचा असा मेसेज किंवा कमेंट होती का जी खरंच तुम्हाला भावली?
नाही, खूपशा कमेंट असतात अशा की सर तुमच्या दोघांकडे बघून खूप असं वाटतं, खूप छान वाटतं. कसं आहे ना की थोडंसं नात्या नात्यांमध्ये विसविशीतपणा आलेला आहे. खूप खटके जे पूर्वीचे होते, पूर्वी कसं होतं की पूर्वी खटका उडाला तर त्याला थोडंसं त्यामुळे बोथट करण्यासाठी अनेक माणसं अवतीभोवती असायची. आता या सगळ्या विभक्त आणि एक एकल विभक्त म्हणूया अशा पद्धतीमुळे ना त्याच्यावरती लगेच औषधोपचार होत नाहीत, मलमपट्टी लगेच होत नाही. तर ती सर्वस्वी ह्या दोघांची जबाबदारी असते. जर एकाने दुसऱ्याला जखमी केलं तर त्याच्यावर मलमपट्टी एकमेकांनीच करायची असते. पण मग ती जबाबदारी आहे ना आपली. तर मला असं वाटतं की एकतर पहिल्यांदा एकमेकांना जखमी करू नका, घायाळ करू नका. आणि घायाळ करणारी शस्त्र काय आहेत? तर आपले शब्द, आपलं वागणं जे काय आहे, तर ते वागताना थोडंसं विवेक, सत्सद विवेक बुद्धीला जागरूक ठेवून आपण जर हे सगळं केलं, माझा जोडीदार की ज्याच्यावरती मनापासून मी प्रेम करतो म्हणून आम्ही जोडीदार आहोत, नाही तर जोडीदार कसे असू? त्या जोडीदाराची जपणूक दोन्ही बाजूनी जर झाली, त्याच्या मनाची आणि त्याच्या एकंदरीत जगण्याची, तर मला असं वाटतं हे खटके फार कमी उडतात आणि उडालेच तर त्याच्यावरती औषधोपचार लगेच होतात आणि मग काय ते तितका तीव्र जखमा राहत नाहीत आणि वेदना होत नाहीत. मग
सर, आता मी मगाशी शरद सरांना सुद्धा प्रश्न विचारला होता की पुरुष कसा असावा, तर तुम्ही तर प्रश्न न विचारता पूर्ण सांगितलेलं आहे, पण ते बोलले होते की पुरुष कसा नसावा हे नाटक सांगते. तुमच्या अर्थी पुरुष कसा नसावा, काही मुद्दे सांगा.
पुरुष कसा नसावा हे सांगण्याचा मला अधिकार नाही. मी नेहमी असं म्हणतो ना की मी ज्यावेळेला एखादा सुविचार, चांगला विचार ज्यावेळेला मला एखाद्या माणसाकडनं किंवा कुठूनही मला ज्यावेळेला मिळतो त्यावेळेला मी तो लिहून ठेवत नाही, मी त्या विचाराला लगेच जगण्याचा भाग करून टाकतो. माझ्या जगण्याचा भाग झाला की मला कोणाला मला विचार वेगळा लिहून दाखवावा लागत नाही किंवा वेगळं मला सांगावं लागत नाही. माझ्या जगण्यातनं तो विचार जो असतो तो त्या माणसापर्यंत पोहोचतो. सर मला असं वाटतं की पुरुषाने नेहमी कसा नसावा याविषयी तू जर विचारतेस तर असं काही नसतं की मी ठोकताळे बांधून नाही चालू शकत. म्हणजे उदाहरणार्थ मी जो आहे तो अनेकांना हे सब्जेक्टिव्ह आहे, it's a relative concept. हे प्रत्येक माणसागणिक ते बदलू शकतं, प्रत्येक व्यक्तिगणिक ते बदलू शकतं. कारण इतक्या प्रवृत्तींचा समुच्चय, इतक्या वृत्तींचा समुच्चय आपल्या एका माणसामध्ये असतो की कुठल्या एका चांगल्या प्रवृत्तीवर, चांगल्या वृत्तीवर आपण बोट ठेवून सांगू नाही शकत की माणसाने असं असायला हवं. कधीतरी माझ्यातला देखील वाईट माणूस जो आहे तो अगदी छोट्याशा गोष्टीसाठी पण उफाळून येऊ शकत असेल, येत असेल, जो दुसऱ्या माणसासाठी हे आहे, हा ना म्हणून हा वाईट आहे, हा म्हणून मला आवडत नाही असं म्हणू शकते. त्याच्यामुळे मी ह्याचं उत्तर आपल्याकडे कधीही नसणार. कसं असावं हे तुम्ही सांगू शकाल, कसं नसावं हे सांगणं जरा अवघड आहे. त्यामुळे कसं असावं ह्याचा विचार आपण जास्त करूया. कसं नसावं सांगणारी अनेक उदाहरणं आपल्याकडे आहेत.
सर, असं म्हणतात की नात्यामध्ये प्रेम, विश्वास आणि आदर असावा. या तिन्ही गोष्टी सोडून अजून कोणती गोष्ट वाटते की ती असलीच पाहिजे?
सगळंच सांगितलं की म्हणजे ज्याच्यावरती नातं खरं तर उभं असायला हवं, प्रेम, विश्वास आणि आदर या तिन्ही गोष्टी सांगितल्या आहेत. तर मला असं वाटतं की आणखीन प्रेम असावं, विश्वास असावा, आदर असावा आणि एक मनातली सहवेदनाच सहवेदनेचा जो एक हे आहे, संवेदनशील मन असावं त्याच्याकडे. तर संवेदनशील मन असेल तर मला असं वाटतं या तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या भक्कमपणे त्या मनावरती, मन त्याच्यावरती उभं राहू शकतं असं मला वाटतं.
सर, प्रेक्षकांना काय सांगाल, नाटक कधी येते आणि प्रेक्षकांना कुठे कुठे पाहायला मिळेल?
चौदा डिसेंबरला दोन हजार चोवीसला हे नाटक नाटकाचा शुभारंभ होतो आहे. पनवेलच्या वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये याचा शुभारंभ होतो आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हे नाटक असणार आहे. तर जिथे ज्या ज्या वेळेला तुमच्या जवळपासच्या थिएटरमध्ये हे नाटक असेल त्यावेळेला नक्की बघायला या. आणि अतिशय हादरवून टाकणारा, अतिशय परखडपणे भाष्य करणारा असा हा अनुभव आहे. तो नक्की अनुभव अनुभवण्यासाठी म्हणून या. आम्ही तुम्हाला नाउमेद अजिबात करणार नाही, दोनशे टक्के.
निश्चित निश्चितच सर, खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सर जसे मन मोकळे आहेत तशाच आम्ही आज मनमोकळ्या गप्पा मारल्यात. तुम्हाला जर त्या आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनेलला अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद सर.